नमस्कार मित्रांनो, माझ्या बिनधास्त निर्भीड सडेतोड व्यासपीठ या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आलो आहोत कराड तालुक्यातील कळंत्रवाडी नजीक पुनर्वसित झालेल्या नाणेगाव पुनर्वसन या गावामध्ये. गत 15 दिवसांपूर्वी या गावामध्ये डेंग्यूचे 4 पेशंट सापडले होते. त्यापैकी एक म्हणजे वैभव विठ्ठल हजारे हा एक लहान मुलगा, यालाही डेंग्यू झाला होता. त्यानंतर आरोग्य विभाग तसेच स्थानिक प्रशासनाने संयुक्त मोहीम राबवून योग्य त्या डेंग्यू प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवल्या. त्यापैकीच एक म्हणजे शौचालयाच्या वेंड पाईपला नायलॉनच्या जाळ्या बसवणे. आज पाहणी केली असता बहुतांश गावातील शौचालयांच्या वेंड पाईपला जाळ्या बसवण्यात आलेल्या आहेत, परंतु डेंग्यूचा रुग्ण जो डेंग्यूने बाधित झाला असा तो वैभव विठ्ठल हजारे याच्या कुटुंबाचे शौचालय आज तपासले असता त्याच्या विंड पाईपला नायलॉनची जाळी नसल्याचे आढळले. त्यामुळे स्थानिक प्रशासन तसेच आरोग्य विभागाने संयुक्तरित्या परत एकदा सर्वे करावा आणि ज्या ज्या शौचालयांना शौचालयांच्या विंड पाईपला जाळ्या बसवण्याचे राहिलेले आहे त्या सर्व शौचालयांच्या विंड पाईप्सना जाळ्या बसवून घ्याव्यात आणि नागरिकांचे सार्वजनिक आरोग्य जपावे, एवढीच आमची या माध्यमातून मागणी आहे, हीच आमची विनंती आहे. जय हिंद.